शेतकरी मित्रांनो, आपण वाया सरांकडे आहोत. जलतारा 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 हा धुमाकूळ घालतोय महाराष्ट्रामध्ये आणि त्याच व्हिडिओच्या माध्यमातून सरांना जो काही फोन येतात ते हजारोच्या संख्येने दररोजच्या दररोज आहेत. आम्ही काल बरोबरच होतो, बारा वाजेपर्यंत जलताराच्या संबंधित फोन सरांना होते. तर सरांकडून आपण आता दोनच मिनिटांमध्ये जलतारा समजून घेणार आहोत. खड्डं कसं करायचं, कसं भरायचं, सोपं सोपं सगळं काही सूत्र आहे ते सरांकडून आपण जाणून घेऊ. सर रामराम, जय गुरुदेव.
राम राम, जय गुरुदेव.
सर, आपलं फोनविषयी मत आणि असलेला जलतारा संबंधित मत हे जरा स्पष्ट करा, सांगा.
महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व शेतकरी मित्रांना माझा राम राम, जय गुरुदेव. मित्रो, मागच्या पंधरा दिवसापूर्वी दीपकजींनी आपली शेती आपली प्रयोगशाळावर जलताराच्या माझ्या असंख्य मुलाखती घेतल्या आणि जलतारा हा महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये जाऊन पोचला. आपण असंख्य प्रेम मला दिलंय, जवळपास एक ते दीड कोटी माझ्या सगळ्या व्हिडिओंना आपण सगळ्यांनी बघितलंय आणि कमेंटमध्ये अशा काही तुम्ही माझी प्रशंसा केली आहे, मला कौतुकाची थाप माझ्या पाठीवर दिली आहे. मी आपल्या सगळ्यांच्या प्रती कृतज्ञ आहे, गुरुदेवांच्या प्रती कृतज्ञ आहे की त्यांनी मला आपली सेवा करण्यासाठी हे निमित्त बनवलेलं आहे. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सेवेत राहणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक आव्हान करू इच्छितो की मला एका एका दिवशी तीन तीन चार चार हजार फोन येत आहेत. मी पण एक माणूस आहे, सगळ्यांचे फोन मी उचलू शकत नाही, तरी पण माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की माझ्या मायबाप शेतकऱ्यांना मी प्रत्येक जणाला बोलण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून माझी आज विनंती आहे की तुम्ही फोन न करताही, आता मी माझं व्हॉट्सॲपचं चॅनल सुरू केलं आहे, त्याला आपण जोडणार आहोत सगळेजण, त्याच्यात तुमच्या प्रश्नाची उत्तरं भेटणार येतं. आणि आज जो मूळ मुद्दा मला दीपक भाऊनी विचारलेला आहे की सर तुम्ही दोन मिनिटांमध्ये जलताराची प्रक्रिया प्रत्यक्ष अंमलात आणायची कशी ती सांगा. तर मी सुरुवात करतोय, जलताराची प्रक्रिया काय आहे. मित्रो, पाऊस पडल्याच्या नंतर आपल्या शेतातून जे पाणी वाहायला लागतं ते एका उताराला येऊन थांबतं. उदाहरणार्थ तुमच्या डोळ्यासमोर एक एकरचं क्षेत्र तुम्ही गृहीत धरा, त्या एक एकरमध्ये पाऊस पडायला लागल्यावर हा पाणी वाहायला लागतं.
ही एक एकर क्षेत्र.
उदाहरणार्थ आता हे एक एकरचं क्षेत्र आहे, यात पाऊस पडायल्यावर पाणी वाहायला लागतं आणि पाणी एका उताराला येऊन थांबतं. समजा इथं उतार आहे तर या उताराला आपण चार बाय चार आणि सहा फूट खोलीचा एक शोषखड्डा बनवतो. आता याची खोली ही त्या त्या भागातल्या जमिनीच्या भूगर्भातील खडकावर अवलंबून आहे. जिथं मुरमाड जमीन असते अशा ठिकाणी मुरुम चार पाच सहा फुटावर लागला त्याला आपण चार बाय चार आणि सहा फूट खोल करतो आणि त्या सहा फूट खोल केलेल्या खड्ड्यामध्ये माती जाऊन बसू नये म्हणून आपल्याला ओबडधोबड दगड टाकून द्यायचे आणि त्याला तोंडापर्यंत दगडाने भरून घ्यायचंय. इतकी सिंपल प्रक्रिया आहे. आलेलं पाणी त्या सगळ्या खड्ड्याच्या माध्यमातून जमिनीच्या भूगर्भात जाईल. असं जर तुम्हाला पंधरा एकर शेत असेल तर त्या प्रत्येक एकरमध्ये तुम्ही जाऊन पाहिलं तर तुम्हाला कळून चुकल की कोणत्या उताराला पाणी जाणार आहे. त्या त्या उताराला चार बाय चार आणि सहा फुटाचा शोषखड्डा करायचा आणि त्याला दगडानं भरून घ्यायचं. दगडानं भरणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्याच्यानंतर सगळ्या गावकऱ्यांनी जर तयारी दर्शवली हा प्रकल्प करायला तर सगळ्या गावांमध्ये प्रति एकर एक खड्डा, इतकं सोपं आहे आणि त्याला दगडाने भरून घेणं. आता समजा जर का तुमच्याकडं काळीची जमीन आहे तर काळीच्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होणं हे खूप महत्त्वाचं असतं, म्हणून आपण त्या ठिकाणी सहा बाय सहा आणि दहा फूट खोलीच्या खड्ड्याला आपण प्रिफरन्स दिलेला आहे आणि त्यात दोन ते तीन ब्रास दगड टाकून त्याला बुजून घ्यायचं. म्हणजे काळीच्या रानामध्ये पर्क्युलेशन होणं यापेक्षा पाण्याचा निचरा होणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जमीन वापशेवर येणं आणि जमिनीतली आर्द्रता टिकून राहणं, म्हणून आपण त्या ठिकाणी सहा बाय सहा आणि दहा फुटाच्या खड्ड्याचा आपण अनुमान हे मुख्यत्वे आपण ते ग्राह्य धरलेलं आहे. त्या पद्धतीनं मी तुम्हाला तसे सांगू इच्छितो की त्या पद्धतीनं तुम्ही ते काम करा. तर इतकं सोपं आहे. म्हणून उतार काढणं किंवा कसा गड्ड्याचं मेजरमेंट घेणं हे गोष्ट अजिबात अवघड नाही आहे. अत्यंत सोप्या पद्धतीनं हे तुमच्या समोर मी मांडलेलं आहे. धन्यवाद दीपक भाऊ.
धन्यवाद सर. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की उतार काढणं, आपण शेतात असतो, शेत ज्या पद्धतीनं पाणी पा पावसामध्ये जातं ते आपल्याला कळतं. त्याच्या उताराला एका एकरला एक गड्डा घ्यायचा आहे. सरांनी चार बाय चार बाय सहाचं जे गणित सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये एक ट्रॉलीचं दगडे बसतात असं त्यांचं गणित आहे पूर्ण, किंवा शेतातले दगड टाकायचे आणि त्याला वरती खाली मोठाले दगड टाकायचे, वरती बारीक दगड टाकायचे, त्याच्यानंतर मुरुम टाक मुरुम टाकायचा आणि विषय संपला.
खडे टाकायचे, बस,
एका एकरला तुम्ही दरवर्षी एक हजार रुपये दीड हजार रुपये नांगाटीचे देता, त्याच पद्धतीने दोनशे अडीचशे रुपये देऊन जेसीबीना गड्ड करायचं आणि त्याला
दगडानं भरून घ्यायचं, बस, इतका सोपं.
भरून घ्यायचं. एवढा सोपा सरळ साधा प्रश्न आहे. भरपूर प्रश्न फक्त त्याचसाठीच येतात की आमची काळीची जमीन आहे किंवा मग आमचं उतार कसा काढायचा. तर सरांना तीच विनंती केली की आपण एकदा उतार कसा काढायचा आणि गड्ड कसं करायचं ते. आणि आपण शेतकरी आहोत, आपल्याला माहिती आहे उतार पुढे असतो आणि गड्ड करायचं ती काही मोठी गोष्ट नाही, कारण की फक्त दहा मिनिटामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता सर, दहा मिनिटामध्ये एक गड्डा होतो आणि ट्रॉलीला टाकायला हायड्रोलिक वर केलं की ते गड्डा पण भरतो.
नक्की
म्हणजे जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये तुमचं एक पीठ तयार होतं, ज्याच्यामध्ये साडेतीन लाख लिटर पाणी तुम्ही एका पावसात भरणार.
शंभर टक्के शंभर टक्के. यस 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 परत मी एकच गोष्ट सांगू इच्छितो दीपक भाऊ की ज्या ठिकाणी शेतकरी मित्र खडक वर असतो, बऱ्याच जणांचे मला प्रश्न आलेले आहेत की आमची इथं तीनच फुटावर मुरुम लागतो, तर अशा ठिकाणी आपण एकरात दोन खड्डे करायचे. हे प्रमाणे तीन साडेतीन चार फुटापर्यंत जर खोली गेली तर दोन दोन खड्डे करायचे, बस, इतकं सिंपल आहे.
बरोबर. याचे फायद्याविषयी आम्ही आज काहीही बोलणार आहोत नाही, फायद्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ टाकलेले आहेत. एका दिवसात विहिरीला कसं पाणी आलं ते टाकलेलं आहे आणि समोर आपण चिवडणार नाही जमीन याचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला जर अजून याच्यामध्ये अपडेट लागत असतील तर यूट्यूबवरती सरांचं चॅनल आहे जलतारा डॉ जलतारा Janak
जलतारा जनक डॉक्टर Purushottam Wayal या नावानं मी यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे आणि Facebook page पण जलतारा जनक जलदूत डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, आणि व्हॉट्सॲपवर आम्ही एक चॅनल चालू केलेला आहे जलतारा जनक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ.
YouTube channel, face WhatsApp channel.
तर या सर्वांच्या संबंधित तुम्ही तिथं जॉईंट होऊन या सगळ्याची माहिती तुम्ही सविस्तर घेऊ शकता. फोन करूनच आपण प्रशंसा करणं हे पण मला वाटतं तेवढंसं योग्य नाहीये, कारण की दररोज हजार फोन येतात आणि पूर्व म्हणजे काय म्हणतो दूषित पण होतो की सर की तुम्ही उचलला नाही फोन किंवा उचलण्यात नाही आला तर तो का नाही उचलला.
हा हा हा
तर तर सरांची जर मोबाईल उघडला तर आजही जवळजवळ याच्यामध्ये शंभर दोनशे मिस कॉल पडलेले असतील, बरोबर आहे सर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर हा छोटासा व्हिडिओ त्या संबंधित होता ज्या संबंधित भरपूर प्रश्न होते आणि ते सगळ्याचे उत्तर तुम्हाला मिळाले असतील. आता मला नाही वाटत की तुम्हाला जे सगळे काही प्रश्नाचे उत्तर राहिले असतील, जरी राहिले असतील तर अगोदर टाकलेले व्हिडिओ आहेच, ते नक्कीच बघा आणि समोरही आपण नक्कीच सविस्तर जसं असेल तसंच टाकत राहणार आहोत. आपण बोलत असताना कमीत कमी याला सात ते दहा कॉल याच्यावरती आले असतील आणि प्रत्येकाला बोलणं साहजिकच आहे. मा सरांचे पण भरपूर काम आहे, त्याच्यामुळे ते शक्य होणार नाही जेवढे. तरी पण बारा वाजेपर्यंत काल सर फोन उचलत होते हे मी आणि सर बरोबर असताना आपण बघितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. काही याच्यातून सुद्धा आमचं काही राहू शकतं तर ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याला सुद्धा घ्यायचा प्रयत्न करू. सरांनी आपल्यासाठी फार एक चांगली नामी संधी, सुवर्ण संधी आणलेली आहे की आपण मोबाईल रिचार्ज करतो, टी व्ही रिचार्ज करतो, पेट्रोल भरतो, तसंच जमिनीचा रिचार्ज आपण करायलाच पाहिजे. एका एकरला दीड हजार नांगाटी देतो तर दोनशे अडीचशे रुपये गड्ड्याला द्यायला काहीच हरकत नाही, हे माझं वैयक्तिक मत आणि मी सुद्धा आपण समोर आता करणार आहोतच, काही केलेलं आहे, काही करणार आहोत. तर सर फार चांगली माहिती दिली त्याबद्दल परत एकदा धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
जय गुरुदेव, राम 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 राम.
जय गुरुदेव, जय गुरुदेव, राम राम. याला याला पांगून दे शेतामध्ये, याला पांगून दे, याला पांगून दे.